नमस्कार, Suchitas kitchen Marathi रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपल्याला ना भोपळ्याचे घारगे बनवायचे आहेत. चला आपण साहित्य बघून घेऊयात. बघा, भोपळ्याच्या घारग्यांसाठी लागणारे हे साहित्य. हा भोपळा घेतलेला, अर्धा किलो भोपळा होता, तो मी उकडून त्याचे सालं काढून असं बारीक करून घेतलेलं आहे. मॅशरने करा तुम्ही, त्याने हे बारीक केलेलं आहे. त्याच्यासाठी हा 200 ग्रॅम गूळ बारीक कापून घेतलेला आहे, एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. त्यानंतर ही आहे खसखस, थोडंसं मीठ पाव चमचा आणि वेलची आणि जायफळची पावडर आहे. हे गव्हाचं पीठ आहे ते आपल्या, आणि हे आहे ज्वारी, बाजरी आणि तांदूळ, त्याचं मिक्स पीठ घेतलेलं आहे मी. समप्रमाणात ते घ्यायचं आहे आणि त्याचे पीठ बनवून ते एक वाटी घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आधी हे जे आपण भोपळा बारीक करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, गूळ घातला. त्यानंतर जे आपण हे 3 पीठ घेतलेले आहेत मिक्स, ते घालून घेऊयात. त्याच्यानंतर हा मीठ, आपली खसखस आणि वेलची जायफळ पावडर ती घालून घेऊया. आधी हे मिक्स करून घेऊया चांगलं. आणि त्याच्यात मावेल असंच पीठ ते गव्हाचं मिक्स करायचं आहे, पाणी घालायचं नाही आपल्याला. आता बघा, आपल्याला ह्या गव्हाचं पीठ आहे ना ते त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं मावेल तेवढंच घ्या, म्हणजे कसं जास्त कोरडं झालं ना मग परत तुम्हाला मग पाणी घालावं लागणार त्याच्यात, तर पाणी घालायचंच नाही आपल्याला अजिबात त्याच्यामध्ये. हे चांगल्या प्रकारे घट्ट मळून घ्या बघा. आणि गूळ कसा बारीक कापून घेतलेला ना त्याच्यामुळे तो लगेच मिक्स झाला त्याच्यामध्ये. तुम्हाला पाहिजे तुम्ही किसून पण घेऊ शकता, फक्त काय आपण त्याचा पाक बनवलं नाही त्याच्यामुळे वडे कसे कडक होतील घारगे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं पाणी घातलं ना का मग ते अजून पातळ होणार गुळाचं, म्हणून मी पाणी बनवलं नाही, ते तर बारीक कापून घेतलेलं आहे. अशा प्रकारे चांगलं मळून घ्या. अशा प्रकारे ना आपण त्या पिठाचे या साईजचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, हा पुरी मेकर घेतलेला आहे मी, त्याच्यावरती ना ही प्लास्टिकची पिशवी ठेवली, त्याला थोडं तेल लावून त्याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि आपण एक साईडला तेल गरम करत ठेवलेलं आहे. ते आता हे आधी मी बनवून घेते पुऱ्या आणि मग पुढची प्रोसिजर दाखवते. कसं आहे ना, आपण जास्त वेळ ते ठेवायचं नाही आहे मळून, कारण ना त्याला पाणी सुटतं, मग ते पातळ पातळ पीठ होत जाणार. म्हणून लगेचच्या लगेच पीठ मळलं ना की लगेचच आपण बनवून घ्यायच्या पुऱ्या. हे बघा, थोडंसं, अगदी थोडंसं तेल लावायचं कारण ते चिटकू नयेत म्हणून. अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. हां बघा, आधी आपण तेल तापलंय का बघूया. बघा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता कसं तुम्हाला जर लाटून घ्यायचं तर तुम्ही लाटून घेऊ शकता. तर कशी कमी छोटी मोठी साईज करायची तर आता मी मोठ्या बनवल्या आहे, तुम्हाला छोट्या बनवायच्या तर छोट्या बनवू शकता.
असा भोपळ्याचा किस गरम होता, त्यामुळे गूळ लगेच नाही तर तुम्ही थंड झाल्यानंतर त्यात मिक्स करू नका. गरम भोपळ्याचा किस असतो ना, त्याच वेळेला गूळ मिक्स करा, म्हणजे लगेच वितळेल त्याच्या. बघा, आपला हा घारगा आहे ना छान तळलेला आहे. अशा प्रकारे ना आपण बाकीचे सगळे तळून घेऊयात.
पहा, आपले घारगे ना अगदी तयार झालेले आहेत मस्त, अगदी खसखस पण बघा कशी छान दिसते वर. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली ना तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.